नमस्कार, संगीता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिवाळी स्पेशलसाठी खास स्वीट बनवणार आहोत आपण. मागच्या वेळेला बघितलं की शेकमेटचे पेढे, तर आपण आता डायनोशेक, हर्बलाईफचं डायनोशेक आहे, त्याच्यापासून लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. मी डायनोशेकचे दोन स्पून वापरणार आहे. काजू घेतले थोडे, बदाम आहेत आणि खोबरं किस आणि गूळचा वापर करणार आहे. तर आपण काय काय करायचं ते बघूया. हा एवढा गूळ मी थोड्याच प्रमाणात करून दाखवणार. मी तुम्हाला सांगू शकते की हा जो डायनोशेकचा आहे तर हा दोनशे ग्रॅमचा डबा आहे. यामध्ये सगळे विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स, कारण मुलांच्या हेल्थसाठी खूप चांगलं आहे, त्याची डेव्हलपमेंट वाढीसाठी, ग्रोथसाठी. तर हा हेल्दी न्यूट्रिशियस डायनोशेक आहे. याच्यापासून आपण एक चांगले पौष्टिक लाडू करणार आहोत दिवाळी स्पेशलसाठी. मुलांना तर आवडतील, पण तुम्हीसुद्धा चांगल्या आवडीने खाऊ शकता, कारण त्यामध्ये पौष्टिकता वाढवण्यासाठी अजून आपण यूज करणार आहे काजू, बदाम, गूळ आणि खोबरा किस. तर याचं वैशिष्ट्य आहे की आपण साखरेऐवजी गूळ वापरतोय. आणि थोड्या तुपामध्ये मी हे दोन्ही पण भाजून घेणार आहे. गॅस सुरू करते. मी ऑलरेडी थोडं तूप टाकलंच आहे पॅनमध्ये आणि यामध्ये मी थोडं काजू आणि बदाम परतून घेईल. तुपामध्ये मी काजू आणि हे बदाम भाजून घेणार आहे. जास्त आपल्याला याला करकरीत करायची गरज नाही, थोडा त्याचा कच्चापणा जावा, कारण लाडू जर जास्त दिवस ठेवायचे असेल तर परतून घेणं गरजेचं आहे. आणि मी हे थोड्या वेळ फिरवून काढून घेईल आणि नंतर खोबरं पण भाजेल थोडं. आता त्याच कढईमध्ये खोबरं थोडं परतून घेते. पॅनमध्ये हा गूळ मी वितळून घेणार आहे आणि आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक बनवायचा नाही, कारण पाक जर बनवला तर लाडू कडक होणार. त्याच्या फक्त पातळ होऊ द्या, गॅस बंद करा आणि मग बाकी सगळं साहित्य आपण एकत्र करणार आहोत. अगदी थोडे मी लाडू करून दाखवते, पण तुम्ही जास्त प्रमाणात करायचं असेल त्याच्या दुपटीने तुम्ही ते प्रमाण वापरू शकता. गुळामध्ये गाठी राहू नये, गूळ चांगला मिक्स झाला पाहिजे. तर मी गॅस बंद करते आणि यामध्ये जे काही आपण भाजलेलं होतं काजू, बदाम आणि खोबरा किस हे एकत्र करते. तुम्ही आणखी तुमचे व्हेरायटी ड्रायफ्रूट्स टाकू शकता, बरेच ड्रायफ्रूट्स असतात. अजून जर पौष्टिकता वाढवायची असेल तर तुम्ही एक्स्ट्रा ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर हे टाकलं, ह्यानंतर मी टू स्पून डायनोशेकचं टाकणार आहे. बघू, चॉकलेट फ्लेवर आहे, कारण याचे लाडू चांगले होणार आहे चॉकलेट फ्लेवर असल्यामुळे.
बस एवढं. शेकमीट आणि डायनो हे काय आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता किंवा माझा नंबर असेल त्या नंबरवर तुम्ही फोन करूनसुद्धा व्हॉट्सअप नंबरवर विचारू शकता किंवा प्रत्यक्ष कॉल करा. आणि ही विलायची पूड आहे हे मी त्यामध्ये टाकते. गॅस बंद करायचा आणि आपण नंतर याचे थंड झालं लाडू कसे बनवायचे तेही दाखवणार आहे मी तुम्हाला. खूप छान टेस्टी होतात, हेल्दी होतात आणि मेन लो कॅलरीज फूड हे तयार होणार आहे आपलं. आणि दिवाळी तर साजरी करायची असेल तर नक्की हे करून बघा. एक चांगला ऑप्शन आहे तुमच्यासमोर आहे आणि स्वीट पण खायचं आहे. तर साखरेऐवजी गूळ वापरला आणि ड्रायफ्रूट्स वापरल्यामुळे खूप हेल्दी होणार आहे. हे बघा, असे लाडू वळून घ्यायचे. मी थोडंसं माझं कोरडं झालं तुम्ही जरा दूध टाकलं, आवश्यकता असेल तरच दूध टाका, नाहीतर गरज नाही त्याची. आणि ह्या खोबरा किसमध्ये आपण फिरवून घ्यायचे. ते लाडू एकदम छान तयार होतात, दिसताना हे छान दिसतात आणि खायला पण चांगलं. डेकोरेटिव्ह तुम्ही करू शकता. असे मी सगळे लाडू करून तुम्हाला दाखवतो. हे आपले डायनोशेकचे लाडू तयार आहेत, तर नक्की करून बघा. आणि तुमची दिवाळी चांगली या हेल्दी लाडूसोबत चांगली होऊ दे. तर माझ्यातर्फे तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. असेच गोड आणि हेल्दी खात राहा आणि हॅपी राहा. So thank you so much. आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचं, जर डायनोशेक आणि शेकमीटविषयी माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करू शकता, मी त्याला नक्की रिप्लाय करेल आणि तुम्हाला कसं मिळू शकते तेही मी तुम्ही सांगू शकते. So thank you so much.